नमस्कार श्री स्वामी समर्थ मी वैशाली वैशाली पाटील ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे तर फ्रेंड्स आजचा हा जो ब्लॉग असणार आहे दिवाळी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग असणार आहे आणि आजच्या ब्लॉग मध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादार श्यामकुमार वाघोली ब्रांच मध्ये तुम्ही थे बगुश रकता है। है। या ठिकाणी इथे बघू शकताय वाघोलीचं खूप मोठं द्वारकादास श्यामकुमार यांचा स्टोअर आहे या ठिकाणी भरपूर पार्किंगची सोय आहे आणि यांच्याकडे सध्या दिवाळी स्पेशल महाबचत साडी सेल मध्ये तुम्हाला सुंदर असं सा हे कलेक्शन खरेदी करता येणार आहे दिवाळी स्पेशल साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला दिवाळी स्पेशल महाबचत मध्ये खरेदी करता येणार आहे तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता किड्सवेअर आहे मेन्सवेअर आहे कुर्तीज ड्रेस वन पीस आहेत आणि साड्यांचं तर अप्रतिम कलेक्शन आहे साड्या तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येतात सो so, तुम्हाला जर या दिवाळीमध्ये सगळ्या फॅमिलीसाठी शॉपिंग करायची असेल तर फॅमिली शोरूम आहे द्वारकादास श्यामकुमार वाघोली सो so, लवकरात लवकर तुम्ही द्वारकादास श्यामकुमार वाघोलीच्या ब्रांचला भेट द्या आणि सुंदर सुंदर साड्या ड्रेसेस कुर्तीज रेडीमेड सगळं काही एकाच ठिकाणी खरेदी करा तर आता है, मी जास्त तुमचा वेळ घेत नाही मी पुढे जाणार आहे आणि तुम्हाला इथलं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहे दिवाळी आहे तर आता ऑफर नाही मी ह्या दिवाळीमध्ये पण ऑफर देणार आहे खूप सुंदर ऑफर देणार आहे आपला मिल्क कापड एकदम सॉफ्ट कापड बेस्ट रेट मध्ये मिळणार द श्यामकुमार मध्ये प्लस धन्यवाद करतो आपल्या वाघुली परिसरामध्ये जे आपल्या तीन चार महिने झाले वाघुलीच्या दुकाना काय प्रचंड रिस्पॉन्स दिला साठी हा जुळून सगळ्यांना थँक यू व्हेरी मच काय छान रिस्पॉन्स भेटलाय खरंच तुमचा अजून जोश वाढलाय अजून अशी कमी नाही ठेवणार खूप व्हरायटी भरपूर व्हरायटी नव्हत मालिक माझी गॅरंटी आहे माझ्या वाघुली परिसरमध्ये जे कोणी लोक इथे राहतात एकाला बाहेर जायची गरज नाही एवढी माझी गॅरंटी आहे सगळी व्हरायटी पंधरा हजार पर्यंत सेल तुम्हाला इथे भेटणार आहे एवढी व्हरायटी आम्ही ठेवणार आहे कुठली अशी गोष्ट नाही जी पुण्यामध्ये भेट इथं मध्ये नाही भेटणार असं अति होणार नाही आशीर्वाद असं आमच्या सोबत राहू द्या प्लस आता गांधी एक दोन सेक्शन आपण अजून वाढवले सेक्शन चालू आहे त्यात मेन्स वरायटी रेडीमेड ची भेटणार आहे प्लस एक किल्सवेअर सेक्शन आहे किर्सवेअर सेक्शन पण आपण चालू केलं आहे इथं ठिकाणी तुम्हाला सगळी वरायटी भेटणार बा असं तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत द्या तर सुरू करूया सगळ्यात पहिली व्हरायटी आपल्या समोर आहे हे टिशू मध्ये आहे एकदम बेस्ट कापड आहे कापड एकदम छान आहे साडी कापड कुठे तुम्हाला कमी नाही पडणार मीटर मध्ये कमी नाही पडणार लांबी रुंदीला भरपूर साडी भेटणार आहे एकदम सॉफ्ट कापड आहे एक कापड मार्केट मध्ये मा कडक येत आहे पण आपला कापड एकदम सॉफ्ट आहे फुगणार नाही फुगणार नाही अजिबात फुगणार नाही कलर मॅचिंग बघा डिझाईन बघा सुंदर कलर आहे आणि हा अ कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार आहे आज मी रेट बोलणार नाही डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आहे हे बघा हा आपला ते रेट आहे एकोणीशे पाचशे आहे आता ऑफर मध्ये अकराशे नव्वद आहे ह्या जेव्हा तीन पर्सेंट कॅशबॅक आहे जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी येणार तेव्हा ते परत तीन पर्सेंट कॅशबॅक तुम्हाला ते भेटणार आहे म्हणजे फायदा तर आहेच होलसेलचा त्याच्यामध्ये अजून तुम्हाला कॅशबॅक फायदा रेट मध्ये साड्या परत कॅशबॅक प्लस धमाका आहे म्हणजे गॅरेंटेड आहे नक्कीच नक्कीच नेक्स्ट व्हरायटी आहे केशू मध्ये मुनिया बॉर्डर त्याच्यामध्ये ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार राऊंड बुट्टी आहे पेडा बुट्टी म्हणतात त्याला कापड सगळ्यात पहिला मी सांगतो सगळ्यात पहिला प्रश्न हाच असतो कापड कडक तर नाही ना फुगणार नाही कापड अजिबात नाही फुगणार एकदम सॉफ्ट कापड आहे आणि ह्याचा पदर पण एकदम सुंदर पदर आहे पदरी दाखवतो साडीचा म्हणजे पैठणांचा खजाना पदर आहे बघा ह्याच्यामध्ये दोन ते तीन टाईपचे पदर येणार आहे ह्याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे ना अशी नाही की ही मुनियामध्ये एकच डिझाईन आहे ह्याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे ना आणि कलर मॅचिंग तुमच्या समोरच आहे ह्याच्यामध्ये अजून एक व्हरायटी आहे एकदम सुपर आहे म्हणजे कस्टमरला एक ना आपल्या ह्याच्यामध्ये माहित पण पडतात की मार्केट मध्ये काय चालतंय म्हणजे बाहेर असं ब्लाइंडली जाऊन बसायची गरज नाहीये माहिती आहे मार्केट मध्ये काय चालतंय ट्रेंडिंग मध्ये जे आहे सगळ्या व्हरायटी आहेत अजून एक ह्याच्यावरती बरं लोटस पैठणी आहे लोटस ह्याच्यामध्ये प्लेन येणार आहे आणि असा पैठणी पल्लू दाखवून देतो साडीचा पल्लू बघून घ्या हा पदर येणार कापड सुंदर एकदम आणि एकदम लाइटवेट साडी आहे काही अडचण नाही मस्त कापड एकदम ह्याचे रेट पण तुम्ही बघून घ्या पंधराशे वीस नऊशे पन्नास ला बाहेर घाबरतात रेट द्यायला मी बिंदाच रेट म्हणतो बघा हा आमचा रेट आहे कारण मला विश्वास आहे ना माझा रेट आहे कस्टमर येणार त्याच्यापेक्षा कमी कोणीच नाही शरीर नाही भेटणार नाही भेटणार मध्ये एक पॅटर्न दाखवतोय साऊथ कॉटन येस तुम्ही जे पैठण घेतात ना हे सिल्कच्या कापडामध्ये तुम्हाला कॉटन मध्ये पण भेटणार बऱ्याची इच्छा असते की अरे हे आम्हाला कॉटरमध्ये तुमच्यासाठीच घेऊन आले एक तर मुनिया बॉर्डर ह्याच्यामध्ये भरपूर बॉर्डर येणार पदर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी मीना पदर येणार okay. आहे ऑल ओव्हर रेशमची बुट्टी येणार जे ऑफिशियल युज साठी जर कोणाला पाहिजे असेल ना तर हे जे कलर मॅचिंग आहे तुम्ही बघू शकता एवढे सुंदर कलर दिलेले आणि रेट मी तुम्हाला दाखवतो त्याचं लेबल ही बघून घ्या हे साडी तुम्हाला सतराशे पंचेचाळीस ची एक हजार नव्वद थ्री त्रिपचं कॅशबॅक डीएसएमएल भेटल खूप सुंदर आणि भरपूर डिझाईन्स भेटणार या कॉटन मध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटणार कलांजली पेटर्न आहे दाखवायचं कारण एकच जास्त बोलणार नाही माहिती आहे का फेमस पॅटर्न आहे आता एक भरपूर डिपॅट आहे त्यामुळेच दाखवतोय हे तुम्ही बघून घ्या कलांजली पैठणी आहे सगळ्यांना माहितीच कशी आहे कलर मॅचिंग बघा फक्त कलर मॅचिंग बघा सगळ्यांची एवढी सुंदर आहे प्युअरची कलर मॅचिंग ते कलर मॅचिंग आपण याच्यामध्ये केलेले फायदा असतो मिलचा आपला स्वतःचा प्रोडक्शन असतात तो फायदा असतो आणि रेट पण कमी आहे एकोणीशे एक पन्नास मध्ये एकदम सुन। सुंदर पॅटर्न आहे कापड सॉफ्ट आहे हा एकदम नवीन पॅटर्न आहे घन चोला म्हणतात त्याला कापड एकदम मस्त आहे नवीन कस्टमर्स ला काहीतरी वेगळं पाहिजे त्या व्हरायटी आहे खूप सुंदर पॅटर्न आहे फॅन्सी मेन म्हणजे वेट आहे कापड सॉफ्ट आहे आणि पदर बघा साडीचा ऑल ओव्हर असं काय म्हणतात कश्मीरी पदर पण म्हणतात एकदम छोटा बारीक काम आहे साडीचा त्याला साडीच खोलून दाखवताना तर मग बघायच्या रेशीम साडी बघा तुम्ही दिवाळी फेस्टिवल मध्ये खूप सुंदर खूप सुंदर पॅटर्न आहे हे साड्या आपल्या पहिले याचे प्युअर मध्ये कापड त्याचा एकदम सॉफ्ट साडीची किंमत असे बत्तीस हजार नऊशे नव्वद नौ विकलेला आयटम आहे तोच आयटम हा आम्ही एकदम कमी रेट मध्ये बनवून घेतलाय सगळे जर एवढी भाऱ्याला नाही घेऊ शकत कमी वाले पण ही डिमांड असती पाहिजे कलर मॅचिंग बघा त्यामुळे कमी मध्ये बनवून घेतला आणि पॅटर्न एवढा सुंदर बसलाय ना आणि खूप छान आहे मी ह्या महिन्यात कमीत कमी, कमी अडीच हो, ते तीन हजार साड्या ह्या विकले बागुली मध्ये विकले हे रेट सांगून देतो तुम्हाला हे जही रेट बघून घ्या एकोणीशे पाचशे अकराशे नव्वद एकदम रिजनेबल खूप सुंदर ज्यांचं दोन हजारचं बजेट आहे ना त्यांना मी आठशे रुपये परत देणार आहे त्यांचे जास्त पैसे नाही लागणार आहे ह्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे ही बघून घ्या ही एकदम सुंदर डिझाईन आहे तिथं डिझाईन सुंदर आहे सर जरी बरेच कस्टमर नाही आवडला त्यांच्यासाठी अजून एक डिझाईन डिझाईन ऑप्शन कलर मॅचिंग तुम्ही बघा एवढेच सुंदर कलर मस्त कलर एकदम ज्याचा व्हिडिओ बघितला ना ताई थांबू नका पटकन चक्कन मारा नाहीतर व्हरायटी संपून जाईल परफेक्ट लुक पैठणी आहे एकदम सुंदर पैठणी आहे साइड बॉर्डर येणार आहे हेवी बॉर्डर येणार आहे आणि ह्याला ब्रोकेटचा ब्लाऊज दिलाय बाहेरच दिलाय ब्लाऊज हे नवीन केलंय कस्टमरला आतमध्ये ब्लाऊज कसं आहे ते समजतच नाही बाहेर साड्या बघतात म्हणतात ठीक आहे ओके पण ह्याचा बाहेरच ब्लाऊज दिला तर समजायला पाहिजे कस्टमरला आणि ह्याचा तुम्हाला पदरी दाखवतो पदरही एकदम एकदम सुंदर काहीतरी नवीन पदर दिलाय आणि साडीची बॉर्डर बघा ऑल ओव्हर बॉर्डर डिझाईन पण नेहमीपेक्षा वेगळी असं कलेक्शन पाहिजे असेल ना जास्त वाट ना पण लवकर आलेलं बरं नंतर गर्दी वाढते बरोबर तीच साडी सेम भेटायला आमची से तर तयारी पूर्ण झाली आहे दिवाळीची आता तुम्ही कधीही येऊ दिवाळीची शॉपिंग करू शकतो ब्लाउज वगैरे आपले लवकर तयार करून घ्यायचे असतील गर्दी टाळायची असेल तर लवकरात लवकर भेट द्या आणि साडी खरेदीचा आनंद बनारसी सिल्क पॅटर्न फक्त तेराशे नव्वद हे बघा पॅटर्न एवढा छान पॅटर्न आहे बावीसशे तेवीसशे वाली साडी आहे हे स्पेशली आपण बनवून घेतलेले आहे अच्छा हा कापड बघू शकता कापड एकदम बेस्ट सॉफ्ट आहे का पदर एकदम रिच पदर आहे आणि तुम्ही साडीचे कलर कॉम्बिनेशन बघा एवढे सुंदर आहे हे तर कलर अजून आहे कलर बघाय सात ते आठ रिच पल्लो आणि ब्लाउज पण खूप सुंदर आहे याचा फार सुंदर आणि पॅटर्न पण एकदम क्लास क्लास पॅटर्न आहे ह्याचा खरच फार सुंदर कलर वगैरे दिलेले आहेत आणि लाईट वेट आहे साडी हा रेट काय होता आता ही दिवाळीमध्ये आपण ही आपली तयारी आहे या मध्ये आपण विकलेल्या आता ह्या ऑफर मध्ये तेराशे नव्वद रुपयाला आणि बनारसी कापड हा कापड तुम्ही एक साडी घेऊन या भेटले ना तर चॅलेंजिंग रेट आहे चॅलेंजिंग फक्त तेराशे नव्वद रुपयामध्ये आता जो पॅटर्न आहे ना माहेश्वरी सिल्क येस माहेश्वरी एकदम बारीक चेक्स आहे सुंदर कापड आहे एकदम कापड तर डॉकदास मध्ये बोलायची गरज नाही कापड तर चांगलाच असतो साडीचा आणि कलर मॅचिंग बघा हा हिरवा बघा किती सुंदर बसलेला आहे सगळेच कलर म्हणून माहेश्वरी पॅटर्न एवढा चालतो म्हणजे कलर कॉम्बिनेशन जो असतो ना एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन okay. कलर महेश्वरी कलेक्शन पण ऍडॉन यस ऑन है आपल्याकडे माहेश्वरी सेल कस मी म्हटलं ना जे जे आपल्या कस्टमर डिमांड आहे सगळी आपल्याकडे भेटणार आहे चार हजार नऊशे ची तुम्हाला भेटणार तेतीसशे पन्नास सुंदर मस्त अजून एक पॅटर्न पॅटर्न्स दाखवून देतो मी आज मी भरपूर व्हरायटी दाखवणार आहे आणि बस दिवाळी स्पेशल दिवाळी म्हणजे भरपूर व्हरायटी आहे आपण एक पॅटर्न बघा हा पण एक पॅटर्न ह्याच्यामधलाच पॅटर्न आहे पाहिजे आले की स्क्रीनशॉट्स काढा कुठली साडी पाहिजे स्क्रीनशॉट्स काढा असं येऊन तुम्ही म्हणणं रील मधली साडी दाखवा पॉसिबल होत नाही दाखवायचा स्क्रीनशॉट्स काढा ताई घेऊन स्क्रीनशॉट दाखवा तुमचंही काम फास्ट होईल आणि आम्हालाही जास्त अडचण होणार नाही दाखवा हे टिशू माहेश्वरी टिशू महेश्वरी पाच दोनशे ची ती नऊशे नव्वद मिळणार आहे सगळं काही स्वस्त आहे बेस्ट क्वालिटी हंड्रेड पर्सेंट बेस्ट क्वालिटी आहे हे सगळी आपली मायश्वरी माहेश्वरी अजून भरपूर व्हरायटी येणार आहे बॉर्डर मध्ये चंदेरी हे सोबत दाखवून देतो पण ऍड म्हणजे इथं आलं की दुसरीकडे जायची का लडस बघा चंदेरीचे स्क्रीनशॉट काढा येऊन दुकानात दाखवा काम एकदम फास्ट होईल बघा रेट जास्त असेल पण साडीचा वेट कमी आहे चंदेरीची खूप अच्छा एकदम लाईट वेट एकदम लाइट वेट चार ते पाच हजाराच्या रेंज मध्ये आठ दहा हजाराच्या साड्या मी दाखवत जातो तुम्ही बघत राहा वरायटी कलर येस ये प्रेमात पडावा असं कलेक्शन आहे सगळं सुंदर यावेळी खूप वेळ वाचवणार आहे कुठेही कस्टमरला जाऊन नाही देणार आहे आले की दुकानात सगळी व्हरायटी भेटली पाहिजे वरायटी भेटते फॅमिलीची सगळ्या खरेदी एकाच ठिकाणी होते सो आपल्याला जास्त फिरायची गरज नाही फक्त द्वारका पॅटर्न आहे आणि पार्किंगची yes. भरपूर सोय आहे काही प्रॉब्लेम शंभर जरी कार आले ना शंभर जरी फोर व्हीलर आले ना तरी आपल्याकडे बाहेर व्यवस्था आहे कार पार्किंगची स्पोर्ट ची yes. जे दाखवतो ना पॅटर्न लक्ष्मी बॉर्डर मध्ये ह्याला लक्ष्मी बॉर्डर म्हणतात okay. कलर मॅचिंग बघा चांदे साडी यस चांदेरीचाच आहे लक्ष्मी बॉर्डर आणि कापड एकदम हा एकदम लाईट वेट कापड प्युअर कापड प्युअर कापड आहे हँडलूम साड्या एक साडी पूर्ण खोल दाखवतो वाव एकदम रॉयल रॉयल खूप सुंदर म्हणजे अशा प्युअर सिल्कच्या साड्या देखील आपल्याला द्वारकादास श्यामकुमारच्या वाघोली ब्रांच मध्ये खरेदी करता येणार आहेत बघू शकता अतिशय सुंदर असं चंदेरी साड्यांचं सा कलेक्शन आलेलं आहे मार्केटमध्ये या साड्यांची पंधरा हजार अठरा हजार रेट आहे मात्र दहा हजारच्या आत तुम्हाला ही साडी द्वारकादासच्या वाघोली ब्रांच मध्ये खरेदी करता येणार आहे फटाफट यायचं आहे स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि साड्यांची खरेदी करायची आहे सिल्क मध्ये सॉफ्ट साडी आहे कलर कॉम्बिनेशन हा बघा नक्की स्क्रीनशॉट काढा सुपर कलर आहे प्युअर सिल्क हंड्रेड पर्सेंट ह्याची रेंज येणार आहे सहा हजार पासून लावून दहा हजार बारा हजार पर्यंत नेक्स्ट एक शॉर्ट एक पॅटर्न दाखवतोय दहा हजार पर्यंत भरपूर वेगवेगळे पॅटर्न येणार आहे कलर कॉम्बिनेशन बघा हे बघा कलर कॉम्बिनेशन किती सुंदर सुंदर कलर्स आहे सगळे तुम्हाला दाखवतो धमाका ना हा व्हिडिओ खूप लांब होणार आहे कारण वरायटीज म्हणजे पॉसिबल अनलिमिटेड वरायटी काय दाखवू काय नाही दाखवू जेवढं होईल जेवढं माझ्या हातात येते तेवढं मी दाखवत आहे मेन कलर्स कॉम्बिनेशन बघा म्हंटलं ना जबरदस्त तयारी केली या दिवाळीमध्ये हा कुठे कस्टमरला माल कमी नाही पडला पाहिजे बऱ्याच जणांना असं वाटतं की द्वारकादास मध्ये प्युअर मध्ये पण साड्या मिळतात आपण प्युअर मध्ये व्हिडिओ शॉर्ट असतो एवढी व्हरायटी दाखवणं पॉसिबल नाही मग आपण काय करतो जे कस्टमर जास्त व्हिडिओ करतो okay. पण प्युअर ची पण खूप व्हरायटी आहे आणि कस्टमर्सला माहिती आहे द्वारकादास आज साठ वर्ष जुनं दुकान आहे सगळ्यांना माहितीच आहे आज आमची चौथी पिढी चालते याच्यामध्ये तर सगळ्यांना माहितीच आहे काय आहे काय नाहीये बरोबर दोनशे रुपये पासून साड्या ते वीस ते पंचवीस हजार पर्यंत साड्या तुम्हाला श्यामकुमार मध्ये भेटणारच हे बघा कलेक्शन बघून घ्या एवढे कलर याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर फक्त रिक्वेस्ट एकच आहे ताई वेळ नका घालू प्लीज जरा लवकर या नेक्स्ट पॅटर्न आपला कथान सिल्क मध्ये कतान जेवढी सिल्कची व्हरायटी ना प्रयत्न करणार ते आज कव्हर करून टाकू कतान सिल्क पॅटर्न आहे आणि कलर मॅचिंग तुम्हाला माहितीये मेन म्हणजे कथान साईल माहितीये का। कापड एकदम सॉफ्ट आहे एकदम मुलायम कापड आहे हा कापड असं नाही हा कापड गरम अजिबात होत नाही एवढा सुंदर okay. कापड आहे डिझाईन सगळे रिच पल्लू येणार रिच रिचपल्लू येणार साड्यांना कापड सॉफ्ट आहे एकदम कथान बोलायची गरज नाही एकदम फेमस पॅटर्न आहे खूप जुना पॅटर्न आहे आणि आज पण छान विकतोय कलर मॅचिंग तुमच्या समोर आहे सगळे रेग्युलर कलर्स येतात त्याच्यामध्ये सगळे रेग्युलर कलर्स डिझाईन बुट्टी जाल आणि ऑल ओव्हर डिझाईन सगळे डिझाईन्स भेटणार तुम्हाला याच्यामध्ये हि साडी चार नऊशे पन्नास ची आहे आता एकवीसशे पन्नास मध्ये या okay. दिवाळीच्या ऑफर मध्ये होळी असो या दिवाळी असो हा एक असा पॅटर्न आहे ना दाखवल्याच लागतो सदा भार आहे बारा महिने पॅटर्न कुठला विकणारा पॅटर्न आता पटवला आहे दिवाळीमध्ये कसे ह्याचे जे डिझाईन्स लाँच होतात ना कधी बघा पटोलाचे डिझाईन्स लाँच होतात हे दिवाळीमध्येच होतात काहीतरी दि हटके पॅटर्न पाहिजे असतात ना पटोलामध्ये ते तुम्हाला मध्येच भेटतात कलर्स नवीन ऍड ऑन होतात ते पण दिवाळीमध्ये म्हणूनच हा पॅटर्न दाखवतात बाकी पटोला खायचं का कारणच आहे नवीन डिझाईन्स रेट पण बघून घ्या दहा पाचशेची आठ हजार एकशे पन्नास रुपये त्याच्यामध्ये तुम्हाला कॅशबॅक जे आहे ते भेटणारच आहे प्युअर आहे प्युअर कापड एकदम प्युअर कापड आहे आणि वजन ग्राम वर वजन करायला लागलायचा <laughs> ग्राम वर वजन याचा <laughs> कलर कॉम्बिनेशन बघा खूप सुंदर एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स तुमच्या समोर आहे कलर कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहे असे हटके कलर्स पाहिजे असताना तर खरच ताई लवकर भेट द्या रकादा श्यामकुमार वाघुलीच्या आपला आपला दिवाळीचा एकदम धमाकेदार पॅटर्न आहे तुम्ही माझ्या समोर बघू शकता ऑल ओव्हर सिरियस की लाईट वेट टिशू कापड आणि साडीची बॉर्डर बघा हा दिवाळीतला आपला एकदम धमाकेदार पॅटर्न आहे एकदम सुंदर कलेक्शन आहे यस आणि एकदम लाईट वेट आहे साडी काही वजन आहे स्टोन्स आला वर्क आला वेट वाढला नाही वाढणार आपली okay. गॅरंटी कापड एकदम सॉफ्ट आहे आणि रेट पण एकदम सुंदर आहे आठ हजार ऐंशी ची साडी होती आता या ऑफर मध्ये दिवाळीच्या ऑफर मध्ये दिवाळी मध्ये पण ऑफर आहे भेटल आहे फक्त पाच हजार पन्नास ला आणि कलर कॉम्बिनेशन पण बघा एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे ऑल नको आहे नका टेन्शन घेऊ आपल्याकडे फक्त बॉर्डर आणि पदर पण आहे पदर पण भेटणार त्यासोबत हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा पहिली साडी बघितली ना दादा दुसरी साडीच नको दाखव ही साडी एकदम सुंदर चला हे बघा एकदम सुंदर पॅटर्न आहे यालाच पाहिजे ही साडी तुम्हालाच भेटली पाहिजे जे हे व्हिडिओ बघतात जो कलेक्शन दाखवताना ना हा प्युअर टिश्यू आहे ह्याच्यावर कलकत्तेची बॉर्डर हे जे काम जो बघताना कलकत्ताचं काम आहे जोरदुस्ती काम म्हणतात त्याला हे पण आपण टिश्यू मध्ये आणलं आहे आपण पहिल्याच्या टिशू मध्ये हे काम आणलेलं आहे एवढं सुंदर पॅटर्न आहे ह्याची सगळी रेंज येणार आहे की पाच हजार पाच हजार पासून दहा हजार पर्यंत खूप व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे ज्यांच्या घरात जरी लग्न जरी असलं ना त्यांनी जर डिसेंबर मध्ये असं तुम्ही म्हणलं नोव्हेंबर मध्ये लग्न खरेदी करणार आताच खरेदी करून टाका कारण आता जो कलेक्शन भेटणार आहे ना तुम्हाला अप्रतिम कलेक्शन भेटणार आहे बारा yes. कलेक्शन थोडस फेस्टिव्ह सीझन आहे तर युनिक कलेक्शन असणार आहे दिवाळी असो या लग्न सारे असो बेस्ट टाइम आता खरेदी करण्याचा खूपच छान लवकरात लवकर या गर्दी टाक मॅचिंग बघा कलर्स कॉम्बिनेशन सगळे मी डार्क दाखवतोय मीडियम लाईट लाईट कलर्स सगळे दाखवतोय सगळे कव्हर करतोय तर आपल्याकडे सगळी व्हरायटी भेटणार आता हा पॅटर्न बघा हा तर मी तो खोल्याशिवाय आणणार नाहीये सुंदर पॅटर्न आहे मस्त एकदम लाईट वेट पॅटर्न हे खूपच छान पॅटर्न बघा पॅटर्न दाखव फक्त पॅटर्नच आता बोलणारच नाही साडीच बोलू ना तेवढं बोल। कमी या साडी आहे खरंच एकदम सुंदर पॅटर्न आहे काम बघा साडीच ऑल ओव्हर बुट्ट्या आणि बुट्ट्यांवर देखील सोरस की डायमंडचं वर्क आणि प्लस यावर कट बॉर्डर दिलेली आहे आणि बॉर्डरवर देखील स्टोनचं या ठिकाणी वर कलकत्त्याचा स्टोन्स फक्त दिलेला आहे साडी बनती बँगलोर मध्ये कामासाठी जाते कलकत्त्याला तिथे सगळे स्टोन्स लावून परत मग आपल्याकडे येतात okay. कारण आपल्याला रेडीमेड रेडी काम चालत नाही ब्लाउज पण रिच असेल हंड्रेड पर्सेंट ब्लाउज बघा साडीचा सा। ब्लाऊज बघा साडीचा किती सुंदर ब्लाऊज आहे खरंच फार एकदम छान ब्लाऊज आहे म्हटलं ना दिवाळी असो या लग्न असो असे साडे पाहिजे पण लवकर चक्कर मारा गर्दी नका वाढू देऊ गर्दी वाढली तर कलेक्शन म्हणजे शॉर्टर होत जातो आणि डिझाईन बघा ज्यांना कटवा पाहिजे कटवा ज्यांना ऑल ओव्हर बॉर्डर पाहिजे अशी ऑल ओव्हर बॉर्डर पण दोन टाइप स्टोन्स काम केलेले आहे याच्यामध्ये एकदम बारीक काम आहे आणि काही निघत नाही बघा एकदम रफ अँड टफ यूज आहे मी म्हटलं ना कलकत्त्याचं काम आहे याच्यामध्ये जरदुसी पाहिजे असं ना तर जरदुसी काम पण भेटेल साडीचा काम भारी पॅटर्न आहे साड्या आपल्या व्हिडिओ मध्ये मला वाटतं पहिल्यांदाच काळजी नका करू वजन पण काही नाही वजन नाही एकदम लाईट वेट साडी आहे फारच सुंदर मस्त आणि हा साडीचा ब्लाऊज येणार हा बघा साडीचा ब्लाऊज बघा किती छान ब्लाऊज दिलेला आहे मस्त आणि काय रेंज मध्ये रेंज येणार आहे दहा पासून लावून पंधरा ते अठरा हजार पर्यंत आता हा जो पॅटर्न आहे ना आपला एकदम प्लेन आणि बॉर्डर मध्ये ज्यांना एकदम सिंपल पाहिजे पण डिझायनर साडी पाहिजे सिल्कचीच पाहिजे त्याच्यासाठी हा प्लेन आहे ऑल ओ प्लेन कपड येणार सिल्क आहे आणि ही एकदम डिझायनर फॅन्सी बॉर्डर एकदम रिच लुक आहे एकदम डिझायनर पीस आहे प्लेन आणि बॉर्डर आणि साडी एकदम लाईट वेट जर अशी कोणाची इच्छा असते ज्यांना लाईट वेट पाहिजे प्लेन आणि बॉर्डर पाहिजे भरघस साड्या नको त्यांच्यासाठी पण आपल्याकडे खूप कलेक्शन आहे बनारसी कॉपर बॉर्डर मध्ये बनारसी जरी आपण बनारसी मध्ये कॉपर आहे एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे त्याच्यामध्ये दोन टाईपचे बुटे नाही सिल्वर आणि कॉपर आणि कलर ऑल ओव्हर मिरल वर्क येणार आहे साडीला येस हा पण एकदम लाईट वेट आहे एकदम सुंदर कापड आहे Yes, कलर कॉम्बिनेशन बघा रेग्युलर कलर येतात परत कलर एकदम सुरायटी आहेत दिवाळी दसरा स्पेशल mm -hmm. या व्हरायटी अजून एक डॉन आहे पण एक व्हरायटी बघू शकता त्याच्यामध्ये हेवी बॉर्डर येणार आहे पूर्ण असं नाजूक कटवर ऑल ओव्हर साडी स्टोन येणार आहे दिवाळी संपली किलो तेही आता दाखवून देतोय हा कारण की बरेच जण असे असतात बाबा आपल्या दिवाळीमध्ये लग्नाची खरेदी करायची बरोबर माहितीच बाबा कलेक्शन एकदम प्रीमियम कलेक्शन पाहिजे तर दिवाळीच्या खरेदी करायचे तामेवा ना टिशू सिल्क ह्याच्यामध्ये बघा हे पूर्ण एकदम चौरदुस्ती काम येणार आहे एकदम सुंदर आरिवर्क चा काम केलेलं आहे आणि कलर्स कॉम्बिनेशन बघा शॉर्ट मध्ये सांगतो आपल्याकडे हजार पासून लावून वीस हजार पर्यंत हे पॅटर्न भेटणार आहे वर्क मध्ये एकच पॅटर्न तुमच्या समोर वीस ते पंचवीस पॅटर्न भेटणार हजार पासून पर्यंत कलर्स कलर्स बघा एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन विथ हेवी बॉर्डर हे बघा काम बघा काम किती सुंदर काम आहे तर यायला पाहिजे ना लोक साड्या घ्यायला हा बघा कलर्स कॉम्बिनेशन बघा असे भरपूर म्हंटल ना पूर्ण दिवाळीची तयारी झाली आहे काही असं नाहीये पॅटर्न तर येतच राहणार आणि वेगवेगळी व्हरायटी शंभर टक्के तुम्हाला भेटतच राहणार आहे हे तर, तर जस्ट एक ट्रेलर आहे खूपच छान सॉरी हजार हजार ते वीस हजार पर्यंत एकदम पासून हेवी पर्यंत भेटणार आहे साडी आणि कलर कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहे तुम्ही बघा सॉफ्ट सिल्क पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्क पॅटर्न आहे साडेतीन चार हजार ची जी रेंज असते प्युअर सिल्क मध्ये हाच कापड आपण कमी रेट मध्ये तयार करून घेतलाय आणि तुम्ही फिनिशिंग बघून मला सांगा की साडी छान बनली की नाही तीन साडेतीन हजार साडी आहे की कि तुम्हाला कितीला भेटणार मी तुम्हाला लिटरली लेबल दाखवल तुम्हाला विश्वास नाही बसणार फक्त बाराशे नव्वद रुपये मध्ये ओन्ली बाराशे नव्वद सुंदर पॅटर्न आहे ज्यांना सॉफ्टील पाहिजे साडेतीन चार हजार ची नाही ना ठीक आहे नो प्रॉब्लेम आपल्याकडे बाराशे नव्वद मध्ये तुम्हाला ही साडी देणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन बघा सगळे तेजस कलर कॉम्बिनेशन्स आहे आणि टिकायला पण साडी तेवढीच चांगली आहे खूपच छान दिवाळी डिझाईनर कलेक्शन शंभर टक्के आपल्याकडे असणार मी जस्ट एक शॉर्ट दाखवत आहे डिझाईन्स बघून घ्या असा वर्क चा कलेक्शन आहे ह्याच्यामध्ये साठ ते सत्तर डिझाईन्स तुम्हाला भेटणार आहे कापड जॉर्जेस असो टिशू असो एनिथिंग हा जे वर्क मध्ये येतात सगळं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे येस हे बघा हा ह्याच्यामध्ये साठ ते सत्तर डिझाईन तुम्हाला भेटणार आहे स्टार्टिंग सुरू आहे आपल्याकडे स्टार्टिंग हे तुम्हाला भेटणार आहे हजार पासून स्टार्ट आहे ते कमीत कमी, कमी पाच ते सहा हजार पर्यंत तुम्हाला भेटणार आहे आणि जास्ती व्हरायटी दोन ते अडीच तीन मध्ये मीडियम रेंज मध्ये खूप जास्त व्हरायटी भेटणार आहे नका काळजी काही पाच सहा हजारची साड्या नाहीये तुम्हाला मीडियम मध्ये मग खूप चांगलं कलेक्शन भेटेल ह्याच्यामध्ये एक खूप खूप पॅटर्न भेटणार आहे माझ्याकडे मा, हाई एक पॅटर्न बघा एकदम सुंदर पॅटर्न आहे यास माझ्या समोर बघा साडी स्क्रीनशॉट काढा सिंगल कलरचे आणि पॅटर्न अफला तो न माझा रेकॉर्ड तोड सेल आहे याच्यामध्ये एवढा माल विकलाय पाचशे साठी फक्त अठ्ठावीसशे पन्नास मध्ये कलकत्ताची साडी आहे पूर्ण काम